पत्नीनेच नवऱ्याला ज्याप्रमाणे संपवलं होतं त्यावरती कोणाचाही विश्वास बसत नव्हता. पण डॉक्टरांच्या एका रिपोर्टमुळे पत्नीचं भयंकर कृत्य समोर आलं. मुंबईमधील सांताक्रूज दत्तात्रय नगर या परिसरामध्ये कमलकांत शाह यांचं कुटुंब राहत होतं. त्यांच्या पत्नीचं नाव काजल शाह होतं. त्यांना एक सतरा वर्षाची मुलगी आणि वीस वर्षीय मुलगा, तसेच कमलकांत यांची आई सरला देवी ह्या देखील त्यांच्याबरोबर राहायच्या. कुटुंबामधील पाच सदस्य सांताक्रूजच्या महागड्या परिसरामध्ये राहत होतं. कमलकांत जेव्हा लहान होते तेव्हाच त्यांच्या वडिलांचं निधन झालं होतं. कमलकांत यांनी स्वतःच्या जीवावरती मुंबईमध्ये गारमेंटची मोठी फॅक्टरी टाकली होती. कमलकांत यांनी याच फॅक्टरीच्या जीवावरती आपल्या तिन्ही बहिणींचे लग्न केले. याशिवाय त्यांच्याकडे पैशाची कोणतीही कमी नव्हती. त्यांचा बिझनेस खूप चांगल्या प्रकारे चालला होता. म्हणजे कुटुंबात एकंदरीत सर्वजण आनंदित होते. पण याच हसत्या खेळत्या कुटुंबाच्या जीवनामध्ये असं काही घडणार होतं याचा कोणी विचारही केला नव्हता. ऑगस्ट महिन्यामध्ये कमलाकांत यांच्या आई सरलादेवी यांची अचानक तब्येत खराब होते. कमलाकांत आपल्या आईला सांताक्रूजच्या चांगल्या हॉस्पिटलमध्ये भरती करतात. हॉस्पिटलमध्ये त्यांचे सर्व प्रकारचे रिपोर्ट चेक केले जातात, परंतु त्यांच्या रिपोर्टमध्ये असं डॉक्टरांना काहीही आढळलं नाही ज्यामुळे सरलादेवी आजारी पडल्या होत्या. पण सरलाबाई यांची प्रकृती आणखीनच जास्त खालवत चालली होती. त्यामुळे डॉक्टर त्यांना दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्यास सांगतात. मुलगा कमलाकांत आईला सर्वात चांगल्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करतो. तिथे दहा दिवस सरलादेवी यांच्यावरती उपचार होतात, परंतु याच उपचारादरम्यान सरलाबाई यांचं दुःखद निधन होतं. त्या ठिकाणी डॉक्टर लिहितात, सरलादेवी यांच्या बॉडीमध्ये मल्टिपल ऑर्गन्स फेल झाल्यामुळे त्यांचा मृत्यू झाला. सरलादेवी यांचं वय देखील जास्त होतं, त्यामुळे त्यांचा मुलगा कमलकांत आणि इतर नातेवाईकांना वाटतं सरलादेवी यांचं जास्त वय झालं होतं, त्यामुळे कदाचित त्यांचे मल्टिपल्स ऑर्गन फेल झाले असतील आणि त्यामध्ये त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. यामध्ये कोणालाही काही वाईट संशय होत नाही. त्यामुळे सरलादेवी यांचा अंत्यविधी केलं जातं आणि त्यांचा अंत्यविधी झाल्यानंतर चार पाच दिवसांनीच कमलकांत शाह यांच्या पोटामध्ये वेदना होऊ लागतात, तसंच त्यांना उलटी देखील होते. त्यामुळे कमलाकांत आपल्या जवळच्याच फॅमिली डॉक्टरकडे जातात. डॉक्टर त्यांना काही पेन किलर आणि इतर औषधं लिहून देतात. फॅमिली डॉक्टरने दिलेल्या औषध घेतल्यानंतर देखील कमलकांत यांच्या तब्येतीमध्ये काही सुधारणा होत नव्हती. त्यांच्या पोटामध्ये वेदना होत होत्या, तसेच त्यांच्या शरीराच्या प्रत्येक अंगामध्ये आता सुजन देखील व्हायला लागली होती आणि डोक्याचे केसही अचानक गळायला लागले होते आणि त्यांच्या बॉडीमध्ये देखील खूप विकनेस आला होता. हे सर्व लक्षणं पाहून कमलकांत चांगल्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये जातात. त्या हॉस्पिटलमध्ये डॉक्टर कमलकांत यांच्या सर्व रिपोर्ट टेस्ट करतात, परंतु त्या रिपोर्टमध्ये त्यांना काही आढळत नाही.
तर इकडे कमलकांत यांची तब्येत दिवसांदिवस खालवत चालली होती. त्यामुळे कमलकांत शहा यांना मोठ्या हॉस्पिटलमध्ये भरती केलं जातं. मोठ्या हॉस्पिटलमध्ये भरती केल्यामुळे कुटुंबातील लोकांना आशा होती कमलकांत यांची इथे सुधारणा होईल. डॉक्टरांनी त्यांच्यावरती योग्य ते उपचार चालू केले, पण डॉक्टर जे काही त्यांच्यावरती उपचार करत होते ते त्यांच्या बॉडीला ॲक्सेप्ट होत नव्हते. चांगल्यातले आणि महागडे औषधे त्यांना दिले गेले तरी देखील त्यांच्या तब्येतीमध्ये काही सुधारणा होत नव्हती. डॉक्टरांनी अगोदरचे रिपोर्ट पाहिले होते. कमलकांत अगोदर ज्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते तेथील सर्व रिपोर्ट डॉक्टरांनी पाहिले होते. तरी देखील डॉक्टरांनी कमलकांत शाह यांचं हेवी मेटल टेस्ट करायचं ठरवलं आणि पुन्हा एकदा त्यांच्या पूर्ण शरीराचं हेवी मेटल टेस्ट करण्यात आलं. आणि त्याच दरम्यान हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असलेले शेहेचाळीस वर्षे कमलकांत शाह यांचा हॉस्पिटलमध्ये दुर्दैवी मृत्यू होतो. डॉक्टरांनी जेव्हा कमलकांत शाह यांचे हेवी मेटल टेस्ट केले होते त्यांचा रिपोर्ट आलेला असतो आणि त्या रिपोर्टमध्ये डॉक्टरांना असं काही दिसतं, डॉक्टरांनाही धक्का बसतो आणि नाविलाजाने डॉक्टरांना पोलिसांना फोन करावा लागतो. डॉक्टरांनी कमलकांत शाह यांची जी लास्ट हेवी मेटल टेस्ट केली होती त्या रिपोर्टमध्ये समजलं होतं कमलकांत यांच्या शरीरामध्ये आर्सियम आणि थैलियम खूप जास्त प्रमाणामध्ये आढळलं होतं. तसं पाहिलं गेलं तर हे प्रत्येकाच्या शरीरात असतात, परंतु त्याचं प्रमाण एक किंवा दोन युनिट असतं. पण इकडे जेव्हा कमलकांत यांचा रिपोर्ट काढला होता तेव्हा त्यांच्या शरीरामध्ये तीनशे ते चारशे युनिट त्यांच्या बॉडीमध्ये थैलियम आढळले होते. डॉक्टरांचं म्हणणं होतं कोणाच्याही शरीरामध्ये एवढं आर्सियन आणि थैलियम कधीच आढळू शकत नाही. जर एखाद्या व्यक्तीला डेली प्रमाणामध्ये थैलियम किंवा आर्सियम दिलं तरच त्या व्यक्तीच्या बॉडीमध्ये याचा इफेक्ट होतो. शिवाय डॉक्टरांनी पोलिसांना हे देखील सांगितलं होतं, काही दिवसा अगोदरच कमलकांत शाह यांच्या आईचं देखील असंच निधन झालं होतं. त्याप्रमाणे शेहेचाळीस वर्ष कमलकांत यांचं निधन झालं. कमलकांत यांच्या बॉडीमध्ये देखील मल्टिपल ऑर्गन फेल झाले होते आणि त्यामध्येच त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. थैलियम असं एक प्रोडक्ट आहे ज्याला कोणत्याही प्रकारची चव नसते. म्हणजे ते एखाद्याच्या जेवणामध्ये, पाण्यामध्ये, कशामध्ये मिक्स केलं तर त्याबद्दल कोणालाही त्याची चव समजणार नाही. आणि इथे प्रश्न असा होता, सरलादेवी आणि कमलकांत यांच्या शरीरामध्ये एवढं थैलियम कसं काय जमा झालं? कमलकांत यांच्या बहिणी आणि नातेवाईकांनी याबद्दल पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली. पोलिसांनी देखील डॉक्टरांनी सांगितलेल्या रिपोर्टनुसार पुढील तपास चालू केला. कमलकांत आणि त्यांची आई सरलादेवी या दोघांनाही स्लो पॉयझन देण्यात आलं होतं. म्हणजे ते रोज जेवणामधून किंवा पिण्याच्या पाण्यामधून हे थैलियम देण्यात आलं होतं. पण थैलियम असं एक प्रोडक्ट आहे जे सहजासहज कोणालाही मिळत नाही. एखादा साधारण व्यक्ती हे थैलियम खरेदी करू शकत नाही. हे थैलियम कुठल्याही प्रकारच्या हॉस्पिटलमध्ये किंवा कुठल्याही प्रकारच्या दवाखान्यामध्ये वापरलं जात नाही.
थैलियमचा वापर ऑप्टिकल लेन्स, थर्मामीटर अशा काही कामामध्ये केला जातो. पण हे विषारी थैलियम द्रव्य कमलकांत आणि त्यांच्या आईच्या बॉडीमध्ये एवढ्या प्रमाणामध्ये कसं काय आलं हे शोधणं आता पोलिसांपुढे मोठा प्रश्न होता. पोलीस सर्वात अगोदर कमलकांत यांच्या फॅमिलीपासून चौकशी करतात. घरामध्ये किती लोक राहत होते, घरामध्ये कोण कोण यायचं, याशिवाय त्यांचं कोणाबरोबर काही भांडण झालं होतं का. याशिवाय पोलीस कमलकांत यांच्या फॅक्टरीमध्ये देखील जातात. त्या ठिकाणी सर्व ऑफिस स्टाफची चौकशी केली जाते. कमलकांत यांच्याबरोबर कोणाचं काही वाद झाले होते का, या ठिकाणी सर्वीकडे चौकशी केली, पण पोलिसांच्या हाताला मात्र काही पुरावे लागले नाही. ही मुंबईतील एक हाय रिच फॅमिलीमधील केस होती, त्यामुळे वरून सरकारी दबाव पडत होता. अखेर पोलिसांना या घटनेमध्ये कोणत्याही प्रकारचा क्ल्यू मिळत नाही. यासाठी ही पूर्ण केस सी बी आयकडे जाते. सी बी आयची चौकशी करण्याची पद्धत थोडी वेगळी असते. जेव्हा सी बी आयकडे ही केस जाते तेव्हा ते त्यांच्या पद्धतीने पहिल्यापासून सर्वांची चौकशी करायला लागतात. सी बी आय पुन्हा कमलकांत यांच्या घरामध्ये जे जे व्यक्ती राहतात त्यांची सर्वांची चौकशी केली जाते. त्यांच्या ऑफिसमध्ये, फॅक्टरीमध्ये त्यांच्याबरोबर जी जी लोकं काम करत होती त्यांची पुन्हा एकदा चौकशी केली जाते. आता या चौकशीमध्ये सी बी आयला काही मोठा पुरावा मिळाला नसतो, परंतु कमलकांत यांची मोठी बहीण, कमलकांत माझे भाऊ खूप चांगले होते, ते प्रत्येकाची मदत करायचे, आमच्या तिन्ही बहिणींचे त्यांनी लग्न केले, त्याचं कोणासंगही काही वाईट नव्हतं. पण गेल्या दोन वर्षापासून कमलकांत आणि त्यांची पत्नी काजल या दोघांमध्ये वाद चालू होता. सी बी आय जेव्हा याबद्दल आणखीन जास्त डिटेल्स विचारतात तेव्हा सी बी आयला माहिती होतं कमलकांत यांची पत्नी काजल यांचे वडील देखील गारमेंटचा बिझनेस करायचे आणि दोन हजार दोन साली कमलकांत आणि काजलचं लग्न झालं होतं. दोन्ही फॅमिलीमध्ये एकच बिझनेस असल्यामुळे त्यावेळेस त्यांचं लग्न झालं होतं. पण काजलचा स्वभाव मात्र वेगळा होता. तिला छोट्या छोट्या गोष्टीवरून लगेचच राग यायचा आणि त्या कारणामुळं काजल आणि त्यांची सासू सरला देवी यांच्या दोघांमध्ये नेहमी भांडण व्हायचं. सासू आणि सुनेच्या भांडणामुळे काजल कमलकांत यांचं घर सोडून आपल्या माहेरी राहण्यासाठी गेली होती. वडिलांच्या घरी ती चार ते पाच महिने राहिली होती. पण आईवडिलांनी आणि पाहुण्याने काजलला खूप समजवलं आणि त्यामुळे काजल पुन्हा एकदा त्यांच्याकडे राहण्यासाठी तयार झाली. पण काजल कमलकांत यांच्या घरी राहत नव्हती. तिने विलेपार्लेमध्ये एक वेगळा फ्लॅट घेतला होता आणि त्या ठिकाणी ती भाड्याने राहायची. काजल विलेपार्लेमध्ये थोड्या दिवस राहिल्यानंतर दोन हजार बावीसमध्ये काजल आपले पती कमलकांत यांच्याबरोबर राहण्यासाठी आली. आणि काजल जेव्हा घरामध्ये राहण्यासाठी आली होती त्याच्या एक दोन महिन्यानंतरच सरला देवी अगोदर आजारी पडल्या आणि त्यानंतर त्यांचा मुलगा कमलकांत हे देखील आजारी पडले आणि दोघांचेही ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये दुःखद निधन झालं. कमलकांत यांच्या बहिणींनी सांगितलेली ही माहिती सी बी आयला खूप मोठा पुरावा ठरणार होती. सी बी आय सर्वात अगोदर कमलकांत यांच्या पत्नीची काजलची पूर्ण कॉल डिटेल्स काढते.
काजलच्या कॉल डिटेल्समध्ये असा एक नंबर होता, गेल्या दोन वर्षापासून त्या नंबरवरती सर्वात अधिक बोलणं काजलचं त्या नंबरबरोबर झालं होतं. जेव्हा काजल दोन हजार एकवीसमध्ये घर सोडून गेली होती तेव्हापासून त्या नंबरवरती काजलचं बोलणं व्हायचं आणि हा नंबर दुसरा कोणाचा नाही, कमलकांत शाह यांचे लहानपणीचे मित्र हितेश जैन या व्यक्तीचा नंबर होता. हितेश जैन हा कमलकांत यांचा बेस्ट फ्रेंड होता. तो कमलकांतच्या पूर्ण फॅमिलीला ओळखायचा. तसेच घरामधील कमलकांत यांच्या बहिणी देखील त्याला आपला भाऊ समजायचे. कमलकांत यांच्या पत्नी काजल यांच्या मोबाईलमध्ये हितेश जैनचा नंबर होता. त्यामध्ये सी बी आयला काही प्रॉब्लेम वाटला नाही, परंतु कॉल डिटेल्समध्ये काजल आणि हितेश जैन खूप जास्त वेळ ती फोनवरती बोलणं करायचे आणि हीच गोष्ट सी बी आयला खटकते. त्यामुळे सर्वात अगोदर ते काजल शाह यांना ताब्यात घेतात आणि त्यांची चौकशी करतात. सी बी आयने काजलची चौकशी केली, परंतु सुरुवातीला काजलने उडवाउडवीची उत्तरं दिली. पण जेव्हा सी बी आयने त्यांच्या पद्धतीने प्रश्न विचारले तेव्हा काजलने सर्वच खरं सांगून टाकलं. काजलने सांगितलं तिचे पती कमलकांत यांचा फ्रेंड हितेश जैन याच्याबरोबर तिचं एक्स्ट्रा मॅरेज अफेअर होतं. कमलकांत आणि पत्नी काजलमध्ये जेव्हा कधी भांडण व्हायचे तेव्हा काजल सर्वात अगोदर त्याचा मित्र हितेश जैन याला याबद्दल सांगायची. हितेश देखील कमलकांत यांना समजावण्याचा प्रयत्न करायचा, कारण की तो घरातील एक मेंबरसारखाच होता, घरातील सर्वांना चांगल्या प्रकारे ओळखायचा. हीच गोष्ट कमलकांत यांना भारी पडली. काजल आणि हितेश दोघंही कॉलवरती बोलायचे आणि त्या कॉलमधूनच त्यांची जवळकी वाढली आणि कधी न कळत काजल आणि हितेश एकामेकांच्या प्रेमात पडले. मागील दोन वर्षापासून हितेश आणि काजलचं लव्ह अफेअर चालू होतं आणि ते लपून लपून नेहमी बाहेर भेटायचे. परंतु एक दिवस काजलचे पती कमलकांत यांनी या दोघांना विचित्र अवस्थेमध्ये पाहिलं होतं. त्यावरती कमलकांत पत्नी काजलला एक संधी देतो. तो सांगतो, जे काय घडलं ते विसरून जा, मला त्याच्याशी घेणं देणं नाही, जे काय केलं ते चुकीचं केलंय, पण मला त्या गोष्टी बोलायच्या. कमलकांत यांनी पत्नीला समजवलं तरी देखील काजलच्या डोक्यामध्ये हितेशच होता आणि त्याच कारणामुळे कमलकांत आणि काजलमध्ये नेहमीच भांडण व्हायचे. मध्यंतरी ती काही महिने माहेरासाठी याच कारणामुळे राहण्यासाठी गेली होती. त्यामुळेच तर आईवडिलांच्या समजावण्यावरून आणि पाहुण्यांच्या समजावण्यावरून काजल पुन्हा कमलकांत यांच्याकडे राहण्यासाठी येते, पण ती त्यांच्या घरात न राहता विलेपार्लेला एक भाड्याने घर घेऊन तिथे राहते, जेणेकरून ती हितेशला भेटू शकते. अचानक दोन हजार बावीसमध्ये काजल आपल्या पतीच्या घरी आली आणि तिचा स्वभाव पाहून सासू सरला देवी ती कमलकांत या दोघांनाही वाटलं काजलच्या स्वभावामध्ये फरक पडलाय, ती आता पहिल्यापेक्षा खूप शांत होती. घरामध्ये देखील तिचे भांडण कमी व्हायचे आणि घरातील सर्व कामे ती करायची. कमलकांत यांना वाटलं काजलला आपल्या चुकीची जाणीव झाली आहे, परंतु काजलच्या डोक्यामध्ये जो प्लॅन होता याची कल्पना कमलकांत यांना कधीच आली नाही. जसं आपण बोलतो ना, कोणतं पण तुफान येण्या अगोदर एक शांती असते, त्याचप्रमाणे काजलच्या चेहऱ्यावरती देखील अशीच शांती होते. काजल आणि हितेश हे दोघेही मिळून प्लॅन बनवतात. अगोदर त्यांनी विचार केला होता घटस्फोट घ्यायचा, पण जर घटस्फोट घेतला असता तर कमलकांत यांची जेवढी प्रॉपर्टी ती प्रॉपर्टी काजलला भेटली नसती. तसेच कमलकांत यांचा मित्र हितेश याची देखील त्याच्या प्रॉपर्टीवरती नजर होती, कारण की कमलकांत शहा यांचा गारमेंटचा बिझनेस खूप मोठा होता, त्याच्यामुळे त्यांची करोडोची संपत्ती होती. काजल आणि हितेश असा प्लॅन बनवतात जेणेकरून कोणाच्याही लक्षात येऊ नये घरातील लोकांचा मृत्यू कशामुळे झाला आणि त्यामधून आपण वाचलोही पाहिजे. त्यासाठी हितेशने मोठा प्लॅन आखला. आता बघा, थैलियम हे प्रोडक्ट कोणालाही मिळत नाही, कोणताही व्यक्ती त्याला खरेदी करू शकत नाही, त्याला काही रूल्स आणि काही कागदपत्र दाखवावं लागतात, त्याशिवाय हे थैलियम कोणालाही देता येत नाही. हितेशने हेच थैलियम घेण्यासाठी एक भयंकर प्लॅन आखला होता, पण तो आपण व्हिडिओमध्ये सांगू शकत नाही. थैलियम भेटल्यानंतर काजल अगोदर सासूच्या जेवणामध्ये, नंतर पतीच्या जेवणामध्ये त्याला मिक्स करायची. थैलियम असं द्रव्य आहे जे एक स्लो पॉयझनसारखं काम करतं, म्हणजे आपण कितीही डॉक्टरकडे टेस्ट करा त्याच्याबद्दल आपल्या रिपोर्टमध्ये काहीच निघणार नाही. कालांतराने आपल्या बॉडीचे अवयव रिकामी होतात, तेव्हा कुठं जाऊन हेवी मेटल टेस्टमध्ये कळतं शरीरामध्ये थैलियम आहे, पण तोपर्यंत उशीर झालेला असतो. त्याचप्रमाणे काजलने सासूच्या जेवणामध्ये, पतीच्या जेवणामध्ये थैलियम द्रव्य जेवणामध्ये मिक्स करायची. त्याच कारणामुळे सरलादेवी आणि कमलकांत यांच्या बॉडीमधील सर्व अवयव डॅमेज झाले होते. जर डॉक्टरांनी कमलकांत यांचा हेवी मेटल टेस्ट केलं नसतं तर कदाचित कमलकांत यांचा मृत्यू कसं काय झाला हे समजलं नसतं. पोलिसांकडे सर्व पुरावे होते, काजल आणि हितेशचे कॉल रेकॉर्ड, हितेशने ज्या कंपनीकडून हे थैलियम मागवलं होतं त्याची पूर्ण डिटेल्स, डॉक्टरने दिलेला रिपोर्ट, सर्व पुरावे सी बी आय कोर्टासमोर मांडते. त्या पुराव्याच्या आधारे कोण हितेश आणि काजलला शिक्षा सुनावण्यात येते. पण काजल दोन हजार चोवीसमध्ये बेलसाठी सुप्रीम कोर्टला अप्लाय करते. त्यामध्ये काजल म्हणते, या घटनेमध्ये माझा काहीही हात नाही, असा कोणताही एव्हिडन्स मिळाला नाही की काजलने तिची सासू आणि पतीला असं कोणत्या प्रकारचं केमिकल दिलं होतं. तसेच बाकीचे एव्हिडन्स कमी असल्यामुळे काजलला दोन हजार चोवीसमध्ये बेलवरती सोडण्यात येतं. काजल यांचा प्रियकर हितेश जैन आजही जेलमध्ये आहेत आणि ही केस आजही कोर्टात चालू आहे. कमलकांत यांची मोठी बहीण तसेच लहानी बहीण यांनी सी बी आयकडे मागणी केली आहे, त्या पत्नीने आमच्या भावाचा जीव घेतला, तिला तुम्ही बेलवरती कसं काय सोडलं? सी बी आयने सांगितलं आणखीन पुरावे गोळा करावे लागतील जेणेकरून काजल ही मुख्य गुन्हेगार सिद्ध होईल. मित्रांनो, आपण पाहिलं सी बी आयकडं काजल आणि हितेश जैनचे दोघांचेही कॉल रेकॉर्ड होते. तसेच हितेश जैनने ज्या ठिकाणावरून थैलियम मागवलं होतं त्याचाही पूर्ण रिपोर्ट होता आणि डॉक्टरने दिलेला रिपोर्ट, हे सर्व पुरावे असताना देखील कोर्टाने काजलला दोन हजार चोवीसमध्ये बेलवरती सोडलं. कदाचित आपल्यातील किती लोकांना वाटतं काजल शाह आणि हितेश जैन या दोघांना जास्तीत जास्त शिक्षा व्हायला हवी, कमेंट करून नक्की कळवा, कारण की या दोघांनी एक हसतं खेळतं कुटुंब उद्ध्वस्त केलं. ते कमलाकांत जे कुटुंबामध्ये सर्वांची काळजी करायचे, स्वतःच्या जीवावर त्यांनी मोठा गारमेंटचा बिझनेस उभारला, बहिणीचे लग्न केले, पत्नीला पाहिजे तशी सुविधा दिली, तरी देखील पत्नीने एक्स्ट्रा मॅरेज अफेअर असल्यामुळं कमलकांत यांना धोका दिला. आणि एक महत्त्वाची गोष्ट, आपण कोणत्याही प्रकारची खोटी न्यूज देत नाही. जर कोणाला या घटनेबद्दल आणखीन माहिती घ्यायची असेल तर आपण गुगलवरती सर्च करू शकता.
Kamalkant Shah Mumbai Santacruz crime case. मित्रांनो, अशाच नवीन नवीन क्राईम्सच्या स्टोऱ्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि या घटनेवर एक कमेंट करून नक्की कळवा.